श्री स्वामी समर्थ. घरात हत्तीची मूर्ती चुकूनही ठेवू नका, अन्यथा होईल त्रास. तर हत्तीची मूर्ती काही वेळा चांगलीही असते. या दोन्हीमधील फरक या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. घर सुंदर आणि सुसज्ज दिसावे यासाठी अनेक प्रकारच्या सजावटीच्या वस्तू घरी आणण्यात येतात. यात बहुतेकजण हत्तीची मूर्ती घरी आणतात. हत्ती हे सकारात्मक आणि आनंदाचे प्रतीक असल्यामुळे भारतातील पूर्वेकडील भागात हत्तीची पूजा केली जाते. वास्तुशास्त्रानुसार घर आणि ऑफिसमध्ये हत्तीची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. हत्तीची मूर्ती घरात ठेवल्यास काय परिणाम होतात? तर वास्तुशास्त्रानुसार हत्तीची मूर्ती नशीब, आरोग्य, समृद्धी आणि अडथळे दूर करते. घरात चांदीचा हत्ती ठेवणे शुभ असते. हत्ती आणि चांदी धातू घरात सकारात्मक आणण्याचे काम करतो. असे मानले जाते की घरात हत्तीची जोडी ठेवल्यास पती पत्नीमध्ये सुरू असलेले वाद मिटतात आणि दाम्पत्य जीवन सुखमय होते. वास्तुशास्त्रानुसार घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने नकारात्मकता दूर होते. घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरातील सदस्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असेही म्हटले जाते. घरात हत्तीची मूर्ती कुठे ठेवावी? तर गृहप्रवेश करताना हत्तींना रक्षणकर्ता मानले जाते. त्यामुळे घराचा प्रवेशद्वारावर मूर्ती ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येण्यास सुरुवात होते. किंवा लहान मुलांची खोली. लहान मुलांच्या खोलीत हत्तीन आणि तिचे पिल्लू असे चित्र पालक आणि मुलांमधील बंध मजबूत करण्यात फायदेशीर ठरते. घरात हत्तीची मूर्ती कुठे ठेवावी? दुसरा बघा, बेडरूममध्ये. पती पत्नीमधील संबंध दृढ करण्यासाठी बेडरूममध्ये हत्तीची पेंटिंग लावण्याचा सल्ला वास्तुशास्त्रात देण्यात आलेला आहे. मात्र याला काही अपवादही आहेत. हत्तीला शक्ती आणि स्थिरतेचे प्रतीक मानले जात असले तरी चुकीच्या दिशेने किंवा योग्य सल्ल्याशिवाय ठेवल्यास ते फायद्याऐवजी नुकसान करू शकते. वास्तुतज्ज्ञांच्या मते घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरातील पुरुषांच्या स्वभावावर परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे ते अधिक रागीट, हट्टी किंवा अनियंत्रित होऊ शकतात. हत्ती हा कोणाच्याही नियंत्रणाखाली राहणे आवडत नसणारा प्राणी आहे. त्यामुळे त्याची ऊर्जा घरात नकारात्मकता पसरवू शकते. त्यामुळे घरात केवळ सजावट किंवा श्रद्धेसाठी कोणतीही वस्तू ठेवण्यापूर्वी त्याचा वास्तू अर्थ समजून घेणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.